उपवास असल्यावर तुम्ही सुद्धा साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा असलात किंवा खिचडी खायची नसेल ना, तर तेव्हा असे उपवासाचे आप्पे बनवून खा. घरचे सुद्धा म्हणणार मग आम्ही सुद्धा उपवास करायला सुरू करतो, एवढे टेस्टी आप्पे लागते ते. मग काय करायचं माहिती का? त्यासाठी एक वाटी घ्यायची भगर किंवा वरई म्हणते ते, आणि अर्धी वाटी घ्यायचं साबुदाणा. याला आहे ना एक दोन मिनिटं मिडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आणि त्याला आहे ना नंतर थंड करून बारीक करून घ्यायचंय. तर आज मी माझ्या किचनसाठी ना मस्त असं मूनस्टकचं मिक्सर मागवलेलं आहे. माझं मिक्सर पहिलं होतं पण त्याची बॉडी ते खूप खराब झाल्यामुळे ना मी तुम्हाला कधीही व्हिडिओमध्ये ते दाखवत नव्हते, डायरेक्ट बारीक करून नंतर भांड्यात दाखवायचे.
पण मी आता तुम्हाला.
तुम्हाला ना ह्या मिक्सरवर मस्त असं बारीक करताना सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवत जाईन. हे मिक्सर मला चार भांड्यासोबत मिळालेलं आहे आणि हे हजार वॉटचं मिक्सर आहे, त्याच्यामुळे थोडं जरी काही असलं ना आपलं मोठ्या भांड्यात सुद्धा इझिली बारीक होतं एकदम मस्त. याची डिझाईन सुद्धा छान आहे आणि तसंच वरची बॉडी कव्हर सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. जर तुम्ही सुद्धा अशाच मिक्सरच्या शोधात असाल ना तर तुम्ही हे घेऊ शकता, एकदम चांगला मिक्सर आहे. तुम्ही यांच्या वेबसाईटवरून घेऊ शकता किंवा कमेंटमध्ये लिंक बोला, डायरेक्ट मिक्सरची लिंक तुम्हाला भेटून जाईल. आता हे थंड झालं होतं, मी याला बारीक करून घेतलं, एकदम पावडर सुद्धा नाही करायची, थोडासा दरदर ठेवायचं. नंतर त्यात दही टाकायचं, ज्या वाटीने भगर घेतली होती ना तेच वाटी एक भरून दही टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं फिरून घ्यायचं. नंतर त्याच्यात पाणी टाकायचं, परत फिरून घ्यायचं आणि एका भांड्यात काढून घ्यायचं. आता दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. दहा मिनिटं झाले का त्याच्यामध्ये बारीक मिरची कापून टाकायची, शेंगदाण्याचं कूट टाकायचा भाजलेला दोन चम्मच, मिक्स करून घ्यायचं आणि खाण्याचा सोडा आहे ना एक चिमूटभर टाकायचा. चांगलं मिक्स करायचं. सोडा टाकल्याच्या नंतर लगेच गॅसवर आप्पे पात्र ठेवायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि एक एक चम्मच करून या बॅटरचा टाकून द्यायचं याच्यामध्ये. आता आहे ना याला लो गॅसवर आहे ना तीन मिनिटासाठी झाकण ठेवून ठेवायचं. नंतर झाकण काढायचं आणि पलटी मारायचे सगळे आप्पे असे हळूहळू आणि नंतर परत थोडंसं तेल टाकायचं, परत झाकण ठेवायचं आणि परत दोन तीन मिनिटं ठेवून द्यायचं. आता अशा प्रकारे ना आपले आप्पे एकदम मस्तपैकी आहे ना रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कसला भारी याला कलर आलेला आहे, जसे दिसतेत ना तसेच खायला सुद्धा टेस्टी येतं. याला जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे आतमध्ये. तर तुम्ही ना ह्या आषाढी एकादशीला ना असे आप्पे एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.